हॅलो गाईज, तर आज आम्ही प्लॅन केलाय picnic ला जाण्याचा. तर आम्ही चाललोय picnic ला. कुठे? पळसदरी. तुम्हाला एक सांगायचं राहिलंच, या picnic मध्ये आमच्यासोबत आहेत माझ्या ऑफिसमधला स्टाफ. चला मग त्यांच्यासोबत पण एन्जॉय करू. अहो, लोकलचा प्रवास करावाच लागणार. पहिल्यांदाच एक्सपिरियन्स फॅमिलीसोबत लोकलने प्रवास. तसं आम्ही सगळे CSTला बसून रिटर्न प्रवास करणार होतो, पण आम्हाला CSTला पोहोचेपर्यंतच एक वेगळा एक्सपिरियन्स मिळाला. वा, फायनली दादरपर्यंत उभ्याने प्रवास करावा लागला. आता कुठे सीट मिळाली. लोकलचा प्रवास करत करत आम्हाला पावसाची हजेरी पाहायला मिळाली. पावसाने हजेरी लावलेली, आमचाही प्रवास मस्त झाला. फायनली आता आम्ही कर्जतला पोहोचलेलो आहोत आणि आता इथून आमचा प्रवास सुरू होणार आहे. तसं पळसदरी हे कर्जतच्या पुढचं स्टेशन आहे, पण आम्ही कर्जतला उतरून टमटमने प्रवास करायचं ठरवलं होतं, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात खूप मजा करता येईल. त्याचप्रकारे आम्ही आमचा प्रवास सुरू केला. मग मस्त निसर्गाची मजा घेत पायवाट्याने हळूहळू चालत चालत आम्ही श्री क्षेत्र पळसदरी येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये पोहोचलो. हे आहे श्री क्षेत्र पळसदरी येथील पुण्यनगरी म्हणून अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांचं मठ. येथे आल्यानंतर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. मठाच्या बाहेरच प्रसन्न अशी मोठी जागा आणि मठामध्ये आल्यानंतर छोटी छोटी दुकानं, त्यानंतर येथे खूप साऱ्या श्री स्वामी समर्थांच्या मूर्ती देखील पाहायला मिळतात. हा आहे मठामध्ये जाण्याचा मार्ग. आम्ही येथून प्रवेश केला. येथून हळूहळू पुढे गेल्यानंतर भक्तांनी भरलेलं हे मठ पाहून खूप छान वाटत होतं. ही श्री स्वामी समर्थांची मूर्ती खूप प्रसन्न वाटते. ही मुख्य मंदिरातली नाहीये, पण मठाच्या बाहेर एका वटवृक्षाखाली श्री स्वामी समर्थ बसलेले अशी हुबेहूब बनवलेली ही मूर्ती आहे. नंतर मुख्य मठामध्ये प्रवेश केल्यानंतर गणपती बाप्पाला वंदन करून पुढे जावे लागते. त्यानंतर समोरच मुख्य मंदिरातली मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, पण तेथे video शूटिंग अलाउड नसल्यामुळे आम्हाला नीट video शूट करता नाही आला. पुढे आल्यानंतर ध्यान मंदिर पाहायला मिळालं. ध्यान मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर स्वामी समर्थ ध्यानाला बसल्याप्रमाणे एक मूर्ती पाहायला मिळाली. खूप छान वाटत होतं. मुख्य मठाच्या समोरच गणपती बाप्पा विराजमान होते. त्यांचं दर्शन घेऊन बाहेरून सुद्धा आपल्याला स्वामी समर्थांना पाहता येतं. नंतर आम्हाला बाहेरून पुजाऱ्यांनी श्री स्वामींचा video शूट करण्यासाठी परवानगी दिली आणि मग काय, मी video शूट केला. ही पहा, श्री स्वामी समर्थांची भव्य अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. ही मुख्य मठामध्ये बसलेली आहे.
असं म्हणतात पुण्याहून मुंबईला येताना श्री स्वामी समर्थांनी येथे आराम केला होता, म्हणून हे क्षेत्र खूप पवित्र आहे. अशा प्रकारे आमचं श्री स्वामी समर्थांचं दर्शन होऊन आमची picnic मस्त एन्जॉय झाली. तुम्हाला हा आमचा video आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, आपल्या माणसांना शेअर करा. हा आलो आलो आलो, थांब. चला चला आणि आपल्या चॅनलवरचे नवीन नवीन video पाहत राहा, रोज भेटत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.
Thank you.